रोज तुम्ही बातम्या वाचत असाल पेपरला, अमुक एका उद्योगपतीचं एवढ्या लाख कोटीचं कर्ज. वाचता का नाही बाबा? देशात किती कर्ज माफ झालं माहिती का? तीस लाख कोटी रुपयाचं कर्ज माफ झालं. तीस लाख कोटी. मला एक शेतकरी दाखवा, तीस लाख कोटी राहू द्या, एक शेतकरी दाखवा ज्यांचं तीन लाखाचं कर्ज माफ झालं.
पाण्यासंग खाऊ गड्या पाऊल थकल नाही. घाम उरी कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला ह्यो ध्यास अजून बी माग राहीना.
खर तर या शेतकरी आक्रोश मोर्चाला सुरुवात झाल्यानंतर लय जणांच्या पोटात मळमळायला लागले. म्हणजे आता मी मगाशी फेसबुकवर बघितली घाईघाईनी पोस्ट, एका पक्षाच्या आंबेगाव तालुकावाल्यांनी घाईघाईनी पोस्ट टाकली, शेतकरी मोर्चात लईच गाड्या दिसतात. अरे शेतकऱ्यांकडे चार चाकी गाड्या आल्या तर भाजपावाल्यांच्या पोटात काय दुखायला लागले? त्यांचं म्हणणं आहे की या मोर्चात शेतकरी नाही. मग हे बाबा बोलले ते कोण होते? युरियाची किंमत सांगणारे ही सगळी मंडळी कोण होती? ही सगळी मंडळी कोण आहे? त्यामुळे ज्यांच्या पोटात मळमळायला लागले त्या भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष काय म्हटले माहिती आज? या शेतकरी मोर्चानी काहीही साध्य होणार नाही. हे जर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बोलत असतील तर मी माननीय प्रदेशाध्यक्षांचं मनापासून आभार मानत. ठीक आहे साहेब, कारण भारतीय जनता पक्षाचा शेतकरी विरोधी चेहरा समोर आणण्याचं काम कोणी केलंय तर ते भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी केलंय आणि म्हणून त्यांना हे म्हणावं लागतंय, अरे केंद्रात सरकार तुमचं, या सरकारनं कांद्यावर निर्यात बंदी लादली. सहा महिन्यापूर्वी जेव्हा कांद्याला भाव मिळण्याची आशा निर्माण झाली होती तेव्हा त्याच्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं आणि महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घाईघाईने जपानमधून ट्विट केलं, चोवीसशे दहा रुपयांनी दोन लाख टन कांदा खरेदी करणार. मिळाली चोवीसशे दहा रुपयांनी झाली खरेदी? आहे इथं कोणी ज्याची चोवीसशे दहा रुपयांनी कांदा खरेदी केला गेला? या पद्धतीने शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं ना. आता सुद्धा जेव्हा कांद्याला चाळीस रुपयापर्यंत भाव मिळायची आशा निर्माण झाली, ती भाव मिळत होता, तेव्हा घाईघाईने या केंद्र सरकारने निर्यात बंदी लादली. आणि ही निर्यात बंदी लादली किती तारखेला?
सात डिसेंबरला निर्यात बंदी लादली भावांनो, आज सत्तावीस डिसेंबर आहे. सात डिसेंबरला निर्यात बंदी लादली, आज सत्तावीस डिसेंबर आहे. महाराष्ट्रातल्या इतकं मताधिक्य असलेल्या काही जणांच्या मते ट्रिपल इंजिन, पण आमच्या सर्वसामान्यांच्या मते एक फुल दोन डाऊटफुलच्या सरकारला विचारायचंय, वीस दिवसात केलं काय? या वीस दिवसात तुम्ही शेतकऱ्याची ही कांद्याची निर्यात बंदी उठवण्यासाठी केलं काय? माझ्या भावानं विचार करा, विचार करा. महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना तुमच्या माझ्या हिताची काय काळजी याचा विचार करा. पालकमंत्री पदाचा घोळ, लगेच ब्रेकिंग न्यूज, अमुक अमुक तातडीनं दिल्लीला रवाना, बरोबर? पक्ष फोडायची वेळ येते, लगेच ब्रेकिंग न्यूज, अमुक अमुक वेषांतर करून भेटी गाठी, लगेच मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या वेळी अमुक अमुक दिल्लीला रवाना. आमच्या शेतकऱ्याची निर्यात बंदी उठवायची असेल तर त्यावेळी का दिल्लीला रवाना होत नाही, हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न आहे. म्हणजे मगाशी खतांच्या विषयी चेअरमन साहेब बोलत होते. चेअरमन साहेब खताच्या गोणीचा सुद्धा त्याच्यावर सुद्धा प्रचार करण्याचं सोडलेलं नाही. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर मगाशी युरियाच्या गोणीवर फोटो येतोय तुम्ही सांगितलं, पण या युरियाच्या गोणी बरोबरच ही जी नवीन योजना काढली, भारतीय जन उर्वरक परियोजना, सरळ सरळ खताच्या गोणीवर पक्षाच्या नावाचा प्रचार करतायत आणि असं असताना शेतकऱ्याचं मात्र मरण होईल ही गोष्ट बघतायत. हे दुटप्पी धोरण नाही तर दुसरं काय? भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात यांनी काहीच होणार नाही, उद्या लगेच आता भारतीय जनता पक्षाचा कोणीतरी माणूस म्हणेल नाही नाही आमचा किसान सन्मान निधी आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या शेतकरी धोरणांमुळं आपल्या भागातला शेतकरी जो प्रगतिशील झालाय, वर्षाला कीटकनाशक खत हे सगळं मिळून साधारण लाखभराचा खर्च करतो का नाही आपण वावरात? लाखभराचा करतो. जीएसटी किती त्याच्यावर दादा? अठरा टक्के. म्हणजे एका लाखावर तुमच्या खिशातून केंद्रातलं सरकार काढून किती घेतंय? अठरा हजार, आणि परत देते किती? आठ हजार. आधी सहा हजार होते, आता दोन हजार वाढले. वाढले ना? नाही आले अजून. म्हणजे अठरा हजार काढायचे, सहा हजार द्यायचे आणि म्हणायचं आम्ही शेतकऱ्याचा सन्मान करतोय. ही वस्तुस्थिती आहे आज देशातल्या शेतकऱ्याची. म्हणजे तीन जेव्हा कृषी कायदे काळे कायदे आणले तेव्हा दिल्लीच्या सीमांवर कडाक्याच्या थंडीत वर्षभर शेतकरी आंदोलन करत राहिला तरी सरकारला जाग आली नाही. रोज तुम्ही बातम्या वाचत असाल पेपरला, अमुक एका उद्योगपतीचं एवढ्या लाख कोटीचं कर्ज. वाचता का नाही बाबा? देशात किती कर्ज माफ झालं माहिती का?
तीस लाख कोटी रुपयाचं कर्ज माफ झालं. तीस लाख कोटी. मला एक शेतकरी दाखवा, तीस लाख कोटी राहू द्या, एक शेतकरी दाखवा ज्याचं तीन लाखाचं कर्ज माफ झालं असं. मग आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुमच्याकडे पैसा नाही, पण मोजक्या उद्योगपतींची तीस लाख कोटीची कर्ज माफ करायला तुमच्याकडे पैसा आहे. दुधाच्या बाबतीत आता निर्णय घेतला कर्नाटक सरकारच्या धर्तीवर, पाच रुपये जे शासकीय दूध संस्थांना दूध घालतात त्यांना अनुदान देणार, बरोबर ना? पण याबरोबर खाजगी दूध संस्थांना म्हणजे जवळपास ऐंशी टक्के दूध उत्पादक हे खाजगी दूध संस्थांना दूध घालतात, म्हणजे ऐंशी टक्क्यांना वाऱ्यावर सोडलं आणि वीस टक्क्यांना फक्त पाच रुपयाचं अनुदान दिलं. का सरसकट अनुदान देऊ शकत नाही तुम्ही? हा महत्वाचा प्रश्न आहे. आता मागच्या काळात काही सत्तांतर झाली, ही सत्तांतर झाल्यानंतर काही जणांनी विकासासाठी भूमिका घेतली, काही जणांनी आपापल्या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी भूमिका घेतली. हा काय म्हणालात? ज्याही काही भूमिका घेतली, माझा प्रश्न दादा फक्त एवढाच आहे त्यांना की जेव्हा ही भूमिका घेतली, हे प्रश्न सोडवण्यासाठी भूमिका घेतली, पण ज्या सरकारमध्ये ते सामील झालेत या सरकारमध्ये एक उपमुख्यमंत्री विदर्भातले आहेत. या विदर्भातल्या उपमुख्यमंत्र्यांनी एक मानवतेच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतला, जिथं वाघाचे प्रकल्प आहेत ते व्याघ्र प्रकल्प आहेत, आजूबाजूच्या गावामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली. एवढे मोठे ताकदवर राज्यातले नेते असतील तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट प्रवण क्षेत्र आहे. गेल्या दोन वर्षात अठरा हजार जनावर गेलेली आहेत. गेल्या आठ महिन्यात आठ माणसांचा जीव गेलेला आहे. साडेतीन वर्षाच्या पोरावर हल्ला होतो, चार वर्षाच्या लेकरीवर लेकरावर हल्ला होतो, बावीस हल्ले झालेले आहेत माणसांचे. आमच्या बिबट प्रवण क्षेत्रात थ्री फेज लाईट दिवसा द्यायला काय आम्ही माणसं नाही होत? आणि हाच प्रश्न घेऊन आपण हा शेतकरी आक्रोश मोर्चा काढतो. या चौकात अनेक वेळा येऊन गेलो निकम साहेब. या चौकात आल्यानंतर जेव्हा जेव्हा या अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे बघतो तेव्हा या पुतळ्याकडे बघितल्यानंतर एक स्वाभिमान जागृत होतो. आजही पुतळ्याला हार घालताना हीच भावना मनात निर्माण झाली की काही महिन्यांपूर्वी ऐकलं होतं, मतदारसंघातले प्रश्न सुटण्यासाठी तत्व मूल्य बदलून आम्ही भूमिका बदलली. आज त्या आदरणीयांना माझी हीच हात जोडून कळकळीची विनंती वजा प्रश्न आहे की जर माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची निर्यात बंदी उठली नाही, जर माझ्या भागाला बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट मिळाली नाही, जर माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला सरसकट पाच रुपये अनुदान मिळालं नाही, तर माझ्या मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न सुटत नाहीत. म्हणून सत्तेच्या खुर्चीवर लाथ मारून छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान दाखवणार का?
हा कळीचा सवाल आहे. आणि म्हणूनच या शेतकरी आक्रोशाच्या बाबतीत, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाबतीत स्वतः मी आणि आमच्या खासदार नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे संसदेत काय मागणी करत होतो? कांदा निर्यात बंदीची चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची चर्चा करा. आणि या मागणीसाठी आमचं निलंबन झालं. या मागणीसाठी निलंबन झाल्यानंतर दुर्दैव आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी महाराष्ट्रातल्या दोन खासदारांचं निलंबन होतं, पण हे निलंबन चुकीचं आहे एवढं म्हणण्याचं धाडस सुद्धा मी मी म्हणणाऱ्या मोठमोठ्या नेत्यांमध्ये नाही, याचं मात्र मनोमन वैषम्य वाटलं. आणि म्हणूनच हा निर्णय घेतला. जर हे केंद्रातलं भारतीय जनता पक्षाचं शेतकरी विरोधी सरकार शेतकऱ्यांचा आवाज हा संसदेत दाबत असेल, दडपशाही पद्धतीनं दडपून टाकत असेल, तर रस्त्यावर उतरून हा आवाज त्यांच्या कानठळ्या बसवेल इतका मोठा करायचा. आणि या संघर्षात तुमच्या प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही उभे आहोत एवढीच प्रत्येकाला ग्वाही देतो. आणि तीस तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची अतिविराट सभा ही आपण पुण्यात या शेतकरी मोर्चाची सांगता करण्यासाठी करतो. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे खासदार माननीय संजयजी राऊत साहेब, काँग्रेसचे नेते माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात साहेब असे सर्व महाविकास आघाडीचे मान्यवर हे या सभेला सहभागी होत आहेत आणि आपणही मोठ्या संख्येने या सहभागी व्हा. शेतकऱ्यांचा आवाज हा असा असतो का शेतकरी तो निखारा असतो जो सहसा पेटत नाही आणि एकदा जर का पेटला तर कोणाच्या बापाच्याने तो विझत नाही. आणि ही धग आता केंद्र सरकारला दाखवून द्यायची वेळ आली आहे. या संघर्षात खांद्याला खांदा लावून ही शेतकरी एकजूट केंद्र सरकारला गुडघ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.